Hello, welcome to my YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत चांदीचे चांदी घालावी की नाही घालावी. तर निरोगी आयुष्य हवंय मग चांदीचा उपयोग करा, आयुष्याची चांदीच चांदी होईल. चांदी शरीरातील पाणी आणि घ घटक नियंत्रण करते. यासोबत शरीरातील समस्या दूर करते. यासा करण्यासाठी याचा उपाय होतो. चला जाणून घेऊया की आयुष्यात चांदीचा वापर केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार अनेक धातू आणि रत्ने धारण करणे किंवा वापरणे शुभ मानले जाते. लोक सहसा एखाद्या विशिष्ट धातूशी संबंधित वस्तू घालतात आणि वापरतात. त्यापैकी एक उत्तम धातू म्हणजे चांदी आहे. धार्मिक दृष्टिकोनात चांदी हा अत्यंत पवित्र आणि सात्विक धातू मानला जातो. त्या मान्यतेनुसार चांदीचे उत्पत्ती भगवान शंकराच्या डोळ्यातून झाली आहे अशी मान्यता आहे. चांदीचा संबंध शुक्र धनाचा शुक्र धनाचा कारण आणि चंद्र मानाचा कारण आहे असे म्हटले जाते. चांदी शरीरातील पाणी आणि घटक नियंत्रित करते. यासोबत शरीरातील समस्या दूर करण्यासाठी ही याचा उपयोग होतो. चला जाणून घेऊया आयुष्यात चांदीचा वापर केला जातो त्याचे महत्त्व काय आणि यामुळे नशीब कसे बदलू शकते. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की चांदी मनाला बळ देते तसेच म मन तीक्ष्ण करते. जीवन जीवनात चंद्राचा अशुभ प्रभाव पडत असेल तर चांदी धारण करणे फलदायक असते. ज्योतिषशास्त्रानुसार सर्वात लहान बोटात चांदीची अंगठी घातल्यास ते खूप चांगले असते. त्यामुळे चंद्राला शुभ प्रभाव जीवनावर चंद्राचा शुभ प्रभाव जीवनावर पडतो आणि समस्या सोडवून धनप्राप्ती होते. आम्ही तुम्हाला सांगतो की शुद्ध चांदी शरीराला निरोगी बनवते देखील प्रभाव निरोगी बनवण्यात देखील प्रभावी आहे. चांदीचे ब्रेसलेट घातल्याने कफ, पित्त व वात तसेच थायरॉईड इत्यादी प्र विकार नियंत्रणात राहू श शरीर रोगापासून दूर राहते. शुद्ध चांदीची साखळी गंगेच्या पाण्याने शुद्ध करून गळ्यात घातल्यास वाणीत मधुरता येते आणि कोपलेल्या ग्रहांना शांतता मिळते. याशिवाय मन एकाग्र राहते.
चांदीचा वापर करताना काळजी घ्यावी लागते. जर चांदी शुद्ध असेल तर ते अधिक फलदायक असते. त्याचा योग्य वापर केला नाही तर त्याची जीवनावर वाईट परिणाम होते. वृश्चिक, मीन आणि कर्क राशीच्या लोकांसाठी चांदी धारण करणे शुभ असते असे मानले जाते आणि चांदी सिंह, धनु आणि मेष राशीसाठी अनुकूल नाही. कुंडलीत चंद्र कमजोर असेल तर चांदी धारण केल्याने चंद्राची शक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्यांचे मन अस्वस्थ आहे त्यांनी चांदीचे कपडे घालावेत, कारण चांदी धारण केल्याने मनाला शांती मिळते. चांदी एक चमकदार धातू आहे म्हणून ते शुक्राला देखील प्रिय आहे. चांदी धारण केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी मिळते. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, कन्या, तूळ, वृश्चिक, मकर, मीन राशीच्या व्यक्तींनी चांदी धारण.